स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची महत्त्वाची झेडपी भरतीबाबत अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की झेडपीची एक्झाम होणार की नाही होणार, आचारसंहिता लागते, झेडपीच्या ठिकाणी एक्झाम कंडक्ट केली जाणार की नाही, झेडपीचं वेळापत्र येणार की नाही येणार, झेडपीची एक्झाम कॅन्सल होईल का, झेडपीची एक्झाम या ठिकाणी कॅन्सलच केली जाईल, आचारसंहितेचं कारण सांगितलं जाईल, झेडपीची एक्झाम पुढे ढकलली जाईल, असे अनेक प्रश्न विद्यार्थी उपस्थित करत आहे किंवा मनामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रश्न या ठिकाणी आहे. प्लसमध्ये विद्यार्थ्यांना भीतीसुद्धा वाटत आहे की आता एवढा कालावधी आहे, या एवढ्या कालावधीमध्ये झेडपीची एक्झाम होणार की नाही होणार, कारण झेडपीच्या बाकीच्या पदांची एक्झाम झालेली आहे, रिझल्टही जाहीर झालेला आहे, पण ही तीन जे काही पदं आहे महत्त्वाचे, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक, या मेन पदांची एक्झाम झालेली नाही आहे. मग कोणत्या अर्थाने झेडपीची एक्झाम कंप्लीट झाली किंवा झेडपीची भरती केली हे म्हणता येईल, असाही प्रश्न विद्यार्थी उपस्थित करत आहे. आता ह्यामध्ये बघा मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट आलेली, एक महत्त्वाची मागणी केली आहे की आचारसंहिता म्हणून भरतीला स्थगिती आणू नये. म्हणजेच काय, तर सरकारला जर या ठिकाणी तुम्ही प्रश्न विचारले किंवा या ठिकाणी ग्रामविकास विभागाला जर तुम्ही प्रश्न विचारले तर त्यांच्याकडून तुम्हाला उत्तर सांगितलं जाईल की आता या ठिकाणी वेळ नाही आहे, आचारसंहिता लागत आहे, आचारसंहिता असल्या कारणास्तव झेडपीची एक्झाम होणार नाही, झेडपीची परीक्षा या ठिकाणी घेतली जातात नाही, आचारसंहिता लागते, अशी तुम्हाला या ठिकाणी कारण सांगितलं जाईल. ती वेळ यायला नको म्हणून झेडपीची एक्झाम अगोदर झाली पाहिजे ही मागणी विद्यार्थी करत आहे. आणि ह्या न्यूजमधूनही तुम्हाला तेच पाहायला मिळणार आहे की झेडपीचे वेळापत्र तात्काळ जाहीर करा, झेडपीचे वेळापत्र जाहीर करा आणि लवकरात लवकर झेडपीची एक्झाम कंडक्ट करा. हे एक वेळापत्र आल्याच्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये एक्झाम कंडक्ट करा आणि लवकरात लवकर जी पुढील प्रोसेस असेल, नियुक्त्या वगैरे रिझल्ट, ते लवकरात लवकर कंप्लीट करा, ही मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. आता नेमकं हे प्रकरण काय आहे आपल्याला समजून घ्यायचे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झालं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व नोट्स, सर्व अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत, तुम्ही जॉईन झाले नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर बघा अपडेट अशी आहे, आचारसंहिता म्हणून भरतीला स्थगिती आणू नये, राहिलेल्या परीक्षा लवकर घेऊन नियुक्ती द्याव्यात. राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये नोकर भरतीसाठी अनेक जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. मात्र येथील युवा हे आर्थिक अडचणीमध्ये असताना राज्य सरकारने आता निवडणुकीचे आणि आचारसंहितेचे कारण पुढे न करता भरती प्रक्रिया योग्य पद्धतीने राबवून सर्वांना नोकरीत रुजू करून घ्यावे. तसेच परीक्षा झालेल्या विभागांचे निकाल लवकरात लवकर लावण्यात यावे. जसे की तलाठीचा निकाल बाकी आहे, तो जाहीर करावा, त्यांना नियुक्ती लवकरात लवकर दे लवकरात लवकर द्यावी. झेडपीचं वेळापत्र ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत जाहीर करावं आणि फेब्रुवारीमध्ये एक्झाम कंडक्ट करावे. नाहीतर काय सांगितलं जाईल की आचारसंहिता लागत आहे, निवडणुका लागत आहे म्हणून झेडपीची एक्झाम घेतली जाणार नाही की झेडपीची एक्झाम पुढे ढकलण्यात येत आहे असंही सांगितलं जाईल. तर ती वेळ यायला नको म्हणून आत्ताच ही मागणी केली आहे आणि विद्यार्थ्यांनी जागरूक झालं पाहिजे या अर्थाने मित्रांनो ही न्यूज आहे. म्हणजेच काय, तर विद्यार्थ्यांनी कॉल केले पाहिजे, विद्यार्थ्यांनी विचारणा केली पाहिजे की झेडपीची एक्झाम कधी होईल, झेडपीची एक्झाम सर लवकरात लवकर घ्या, विनंती करा, त्यांना मेसेज करा, त्यांना ट्वीट करा, निवेदन द्या आणि सांगा की सर झेडपीची एक्झामचं वेळापत्र जाहीर करा, ह्या महिन्याच्या एंडिंगला फेब्रुवारी महिन्यामध्ये एक्झाम कंडक्ट करा, जेणेकरून आचारसंहितेच्या अगोदर एक्झाम होऊन जाईल. बाकी नंतर रिझल्ट असेल किंवा नियुक्ती असेल त्या आचारसंहितेच्या नंतरही दिल्या तरी काही हरकत नाही, पण एक्झाम होणं गरजेचं आहे. नाहीतर तुमच्या ह्या जे एक्झाम आहे ह्या एक्झाम कॅन्सलसुद्धा होतात असं ठिकाणी विद्यार्थी म्हणतात की ह्या एक्झाम ते कॅन्सल करतील आणि जेव्हा पदांची एक्झाम झाली त्याच पदांचे ते रिझल्ट लावतील, त्यांना जॉईनिंग देतील, पण हे मेन पद या ठिकाणी भरणार नाही असे विद्यार्थ्यांना भीती आहे. मग असं व्हायला नको म्हणून तुम्हाला काय करावं लागणार आहे, कॉल मोहीम सुरू करावी लागणार आहे, त्यांना विचारावं लागणार आहे, त्यांना प्रश्न विचारा, मंत्री महोदयांना कॉल करा, नंतर ग्रामविकास विभागाला विचारा की सर झेडपीची एक्झाम कधी येईल, सर झेडपीचे वेळापत्रक कधी येईल, सर एक्झाम कधी कंडक्ट केली जाईल. तेव्हाच मित्रांनो कुठे ना कुठे आधी आदेश दिले जातील, ॲक्शन घेतली जाईल आणि केव्हा ना केव्हा मित्रांनो तुमची एक्झाम या ठिकाणी होणार आहे. पण कमीत कमी मित्रांनो त्यांना विनंती करा की ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत वेळापत्र जाहीर करा, जेणेकरून मित्रांनो जानेवारीच्या एंडिंगपर्यंत तुमचं वेळापत्र कधीही येईल. आता मित्रांनो चोवीस तारीख सांगितली जाते, लक्षात घ्या, चोवीस तारखेला तुमचं वेळापत्र येईल असं देखील सांगितलं जात आहे. आता पाहावं लागणार की चोवीस तारखेला तुमचं वेळापत्र येतं की नाही. ठीक आहे, पुढे बघा काय सांगितलेलं आहे, निकाल लवकरात लवकर लावण्यात यावे आणि उर्वरित परीक्षा लवकरात लवकर घेण्याची विनंती युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केले आहेत. आदिवासी विकास विभाग, एम I D C, जिल्हा परिषद पुरवठा निरीक्षक आणि इतर विभागांच्या परीक्षा राहिल्या आहेत. तर नवीन जाहिरातीमध्ये कारागृह विभाग, नागपूर वैद्यकीय विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, महावितरण, भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय धुळे, गड्ड पदाची जाहिरात, सोलापूर, लातूर, पुणे महानगरपालिका आणि इतर विभागांच्या जाहिराती आल्या असून या विभागांच्या परीक्षाही राहिल्या आहे. असेच निकाल लावण्यात आणि परीक्षा घेण्यास दिरंगाई करत राहिले तर आचारसंहिता लागायला वेळ लागणार नाही. बघा मित्रांनो, ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे, जर असेच निकाल आणि परीक्षा घेण्यासाठी जर दिरंगाई केली दिरंगाई जर केली तर आचारसंहिता लागून जाईल आणि त्यावेळेस मग सरकार सांगेल की आचारसंहिता लागली म्हणून तुमचे निकाल लागणार नाही, परीक्षा होणार नाही, असं कारण सांगितलं जाईल. कारण विद्यार्थ्यांनो आचारसंहितेमध्येही तुमच्या ठिकाणी एक्झाम घेतली जाते, लक्षात घ्या. काय सांगतोय, आचारसंहितेमध्ये तुमची एक्झाम घेतली जाते, पण विद्यार्थ्यांनो एक्झाम घेणार कोण आणि विद्यार्थ्यांनो त्यावेळेस एक्झाम घेतली जाते का, मागचं इथंच चेक करा, तुम्हाला कळून जाईल. विद्यार्थ्यांनो त्यावेळेस काय कारण सांगितलं जातं की आचारसंहिता लागली आहे, एक्झाम होणार नाही, एक्झाम घ्यायला या ठिकाणी अडचणी येत आहेत, असे भरपूर ठिकाणी कारण सांगितले आहे. कारण त्यावेळेस मित्रांनो निवडणुकामध्ये सर्वजण ठिकाणी बिझी असतात, त्यामुळे मित्र तुमचे जे एक्झाम आहे त्या होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. म्हणून एक्झाम तुमच्या आचारसंहितेच्या अगोदरच झाल्या पाहिजे, हीच मित्रांनो एक अपेक्षा आहे. पुढे बघा, तरी महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर निकाल लावण्याची अत्यंत गरज असल्याचं म्हटलं आहे. नंतर महाराष्ट्रातील मित्रांनो विद्यार्थ्यांच्या वतीने युवा रोजगार परिषदेचे डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी विनंती केली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे वेळापत्र पण लवकरात लवकर जाहीर करण्याची विनंती करण्यात आली आहे. बघा स्पष्टपणे उल्लेख केला आहे, जिल्हा परिषदेचे वेळापत्र जाहीर करण्याची विनंती केली आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यासारखे सुशिक्षित बेरोजगार आत्महत्या सत्र सुरू व्हायला वेळ लागणार नाही. असे जर सुशिक्षित बेरोजगार महाराष्ट्र शासन अन्याय करत असेल तर आंदोलना आंदोलनाचा आणि उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागेल. स्वतःला हक्क मिळवण्यासाठी आणि आम्ही अन्यायाला विरोध म्हणून आम्ही शांत पद्धतीने उपोषण करू, असा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या वतीने युवा रोजगार परिषदेचे डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांच्या वतीने इशारा देण्यात आलेला आहे. आता पाहावं लागणार आहे की विद्यार्थी तुमचं वेळापत्रक कधी येतं, एक्झाम कधी होतात, पण तुम्हालाही पावलं उचलावी लागणार आहे. म्हणून तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड केलेली आहे. फक्त मित्रांनो शांततेने निवेदन करा, त्यांना मेसेज करा, त्यांना कॉल करा, लवकरात लवकर तुमचं वेळापत्र येऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.